बातमी छत्रपती संभाजीनगरातून. छत्रपती संभाजीनगरात क्रीडा संकुल घोटाळ्याची पुनरावृत्ती झाली आहे का असा सवाल उपस्थित होतोय, कारण कंत्राटी कामगाराकडून 80 लाखांवर डल्ला मारण्यात आलाय. जलसंधारण अधिकाऱ्यांची बनावट सही करत पैसे हडपलेत. घोटाळ्यात बँक कर्मचाऱ्यांचाही सहभाग असल्याचं समोर आलंय. जलसंधारण अधिकाऱ्यांच्या बनावट सह्या कागदपत्रे सादर करून शासकीय कंत्राटदाराच्या कर्मचाऱ्यांना FDRचे 80,36,000 रक्कम लंपास केली आहे. फिरोज खान यानं हा संपूर्ण घोटाळा केला आहे. विशेष म्हणजे बँक ऑफ बडोद्याच्या तत्कालीन अधिकारी कर्मचाऱ्यांनी या घोटाळ्यात हात धुवून घेतल्याच्या आरोपावरून फिरोजसह त्यांनाही गुन्ह्यात सह आरोपी करण्यात आलंय. विभागीय क्रीडा संकुल घोटाळ्यातही एका खासगी कर्मचाऱ्यानं बनावट सह्या कागदपत्रांद्वारे कोट्यवधी रुपये हडपले होते. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, छत्रपती संभाजीनगरात क्रीडा संकुल घोटाळ्याची पुनरावृत्ती झाली का असा सवाल उपस्थित होतोय, कारण तसाच काहीसा प्रकार घडलेला आहे. कंत्राटी कामगाराकडून 80 लाखांवर डल्ला मारण्यात आला. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, जर पाहिलं गेलं छत्रपती संभाजीनगरमध्ये जलसंधारण अधिकाऱ्यांच्या बनावट सही आणि बनावट लेटर जे आहे ते जोडून तब्बल 80 लाख रुपये जे आहे ते कंत्राटी कामगारांनी हडप केल्याची धक्कादायक माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. सचिन देशमुख हे शासकीय कंत्राटदार आहे आणि ते जलसंधारणचे काम घेत असतात. तब्बल 15 वर्षापासून ते या कामामध्ये जे आहे ते सातत्याने कंस्ट्रक्शनचं काम घेत असतात. त्यांनी छत्रपती संभाजीनगरमधील कवडगाव रस्ता आणि त्या ठिकाणी असणाऱ्या पुलाचं काम जे आहे ते देखील जलसंधारण विभागाकडून घेण्यात आलं होतं. मात्र त्या ठिकाणी FDR जी आहे ती करावी लागत असते आणि उर्वरित रक्कम जी आहे ती संपूर्ण काम झाल्यानंतर ती रक्कम बँकेत संबंधित बँकेत द्यावी लागते, त्यानंतर ती रक्कम काढण्यात येत असते, असं संपूर्ण माहिती जी आहे ती समोर येत आहे. मात्र जो कंत्राटी कामगार जो आहे तो हा सचिन देशमुख यांच्याकडे कंत्राटी काम म्हणून तो मागील काही दिवसापासून त्या ठिकाणी काम पाहत होता आणि फिरोज खान असं त्याचं नाव आहे.
जी
मात्र त्याने थेट बँकेचे अधिकारी आणि बँकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून जे आहे ते जलसंधारण अधिकाऱ्यांचे बोगस लेटर आणि बनावट सह्या ज्या आहेत ते केलेल्या आहे आणि थेट यामधून 80 लाख रुपये जे आहे ते त्यांनी परस्पर काढल्याची देखील माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. या प्रकरणी जर पाहिलं गेलं तर सचिन फिरोज खान याच्या विरोधात जे आहे ते गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे.
जी
तर संबंधित बँक ऑफ बडोदाचे काही अधिकारी जे आहेत ते देखील यामध्ये समावेश असल्याचा संशय जो आहे तो देखील आता सचिन यांना आलेला आहे. त्यानंतर त्यांनी आता संबंधित अधिकाऱ्यांना म्हणजे जे बँकेत कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत यांच्या विरोधात देखील सह आरोपी करण्याची मागणी त्यांनी आता पोलिसांकडे केलेली आहे.
जी
त्या अनुषंगाने सध्या पोलीस जे आहेत ते तपास देखील करत आहे. मात्र सध्या जर पाहिलं तर यापूर्वी देखील छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रीडा संकुलन मध्ये जे आहे ते कंत्राटी कर्मचाऱ्याने तब्बल 22 कोटीचा घोटाळा जो आहे तो केल्याचा समोर आला होता आणि त्याच पद्धतीने आता हे देखील बनावट सह्या करून जलसंपदा अधिकाऱ्यांची फसवणूक केली आहे.
जी जी
त्याचबरोबर कंत्राटदाराची देखील फसवणूक जी आहे ती 80 लाखाची केली, यामध्ये माहिती जी आहे ती समोर आलेली आहे.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.